सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये असे काही बघायला भेटते, तिथंपर्यंत फक्त पोहोचण्याचीच गरज असते. इथे तुम्हाला jwalamukhiतून निर्माण झालेली दगडांची उतरण पाहायला भेटेल. अशा पद्धतीचे दगड आहेत एकामेकावरती असे रचलेले. ज्या पद्धतीनं कमळ चिखलात वाढूनही त्याचं सौंदर्य काय वेगळंच असतं, तसंच इथं हे धोत्राचं झाड आहे. जरी हे सुंदर अतिशय दिसायला दिसत असली फुलं याची, तरीही विषारी असतात ही झाडं. शंकराला आवडतं हे धोत्र्याचं फूल. म्हणजे दिसायला अतिशय सुंदर जरी असलं तरी याचं पान किंवा फूल जरी प्राण्याने एखाद्या खाल्लं तर त्याला विषबाधा होऊ शकते. इथे ज्या दगडांच्या रांगा दिसत आहेत त्यालाच दगडांची उतरण असं म्हणलेलं आहे. इथं आपल्याला नैसर्गिकरित्या jwalamukhiतून ही तयार झालेले आहे आणि ते पाहण्यासाठी आम्ही कोल्हापूरपासून प वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती बांदिवडे म्हणून गाव आहे, तालुका पन्हाळा येतो याचा आणि कोल्हापूर शहरापासून अतिशय जवळ आहे. तिथं आम्ही पाहण्यासाठी गेलेलो आहे. अशा पद्धतीने इथं चढण्यासाठी कोणत्याही पायऱ्या नाहीत. नैसर्गिकरित्या असाच दगडांचा वापर करून आपल्याला इथं चढायला लागतं. मसाई पठाराच्या शेवटच्या टोकापाशी हे गाव आहे आणि त्या गावाच्याच बाजूला ही दगडांची उतरण आहे. तुम्ही पाहतच आहात, ही वाट आहे जी अगदी शेतातून जाते, म्हणजे शेतातूनच इथं जायला लागतं. अशा पद्धतीचे दगड मोठे मोठे आहेत इथं आणि या दगडावरती अशा पद्धतीनं चढून जावं लागतं. तुम्ही इथं पाहिलंच आहे. आता हा कृष्णा चढत आहे आमचा, त्याच्या पाठोपाठच मी चढत आहे आणि थोडंसं काटं लागलेले आहे तिथं, माझ्या ड्रेसमध्ये अडकलेले आहेत आणि म्हणूनच इथं फक्त काळजी घ्यावी लागते चढत असताना. बाजूला अशा पद्धतीचे दगड आहेत आणि त्याच्यामध्ये अशा जागा आहेत जेणेकरून जर पाय जरी अडकण्याची शक्यता आहे किंवा मोबाईल वगैरे तुमचं काही हातातील जे महत्त्वाचं साहित्य आहे ते अगदी जपून न्यावं लागतं. जर एखादं साहित्य इथं पडलं, या म्हणजे दगडांच्या मध्ये ज्या जागा आहेत त्याच्यातून आत खाली गेलं साहित्य तर ते परत आपल्याला काढता येत नाही. म्हणजे एवढं एकमेकावरती असे दगड रचलेले आहेत. इथे जाण्यासाठी वाट बनवलेली आहे, म्हणजे जे हे गाईड दिसत आहेत त्यांनी स्वतः इथं दगड असे व्यवस्थित निवडून ठेवलेले आहेत, ज्या दगडावरती पाय ठेवून आपल्याला सहजरित्या वरती जाता येतं, म्हणजे मध्ये आधी अडकणार नाही अशा पद्धतीनं त्यांनी रस्ता बनवलेली आहे जाण्यासाठी वरती. म्हणजे दगडांवरतीच आपल्याला दगडांना पकडून जावं लागतं, म्हणजे वेगळं काही आपल्याला इथं चढण्यासाठी रस्ता नाही. आता इथं तुम्ही पाहिलेलंच आहे, आम्ही अशा पद्धतीने इथं वरती चढून आलेलो आहे आणि दगडा एकमेकावरती असे ठेवलेले आहेत जसं काही नैसर्गिक नाही, कुणीतरी मशीनच्या मदतीने किंवा माणसानेच हे दगड असे रचून ठेवलेले आहेत. अशा पद्धतीची हिची रचना आहे आणि दगड हे अजिबात हलतही नाहीत. वेगळ्या पद्धतीचा हा दगड आहे आणि अजिबात हलतही नाहीत आणि कित्येक वर्ष झालं ही अशीच आहेत. एकमेकावरती अशी उंचपर्यंत अगदी एखादी बिल्डिंग बनवलेली असावी अशा पद्धतीने हे दगड रचलेले आहेत. निसर्गामध्येही खूप सौंदर्य असतं. आता तुम्ही पाहिलंच आहे इथं अशा पद्धतीनं ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसत आहेत. डोंगरच डोंगर दिसतात आणि अगदी हिरवेगार हे डोंगर आहेत. आता इथं हा जो दगड दिसत आहे तोच आकर्षणाचा विषय आहे इथला, तुम्ही पाहणारच आहे आता.
स्टार्ट.
हा एकच दगड बस, बाकी कुठलाही वाजत नाही.
बरं. फक्त जी
कुठं पण मारलं तर तसंच होतं.
एक एक दगड पूर्ण आहे.
एवढ्या सगळ्या दगडांमध्ये हा एकच असा दगड आहे ज्याचा आवाज वेगळा येतो. म्हणजे याच्यावरती दगडानं जर असं मारलं तर वेगळा आवाज येतो, तुम्ही पाहिलंच आहे. आता आम्ही सगळ्यांनी ट्राय करून बघितलेलं आहे आणि फायनली कृष्णाही आमचा असा ट्राय करून बघत आहे. आणि इथं जी वाट दिसत आहे एवढ्याच वाटेतून आपल्याला पलीकडे जायचं आहे. अगदी छोटीशी वाट आहे, त्याच दगडाच्या म मध्ये जी वाट आहे छोटीशी दिसत आहे तुम्हाला, त्या वाटेतूनच पलीकडे जायचं आहे. आता पहिल्यांदा तर कृष्णा इथं जाताना घाबरत आहे, त्याला अशा पद्धतीनं जायचं आहे पलीकडं, अगदी हळुवारपणे बसून. आणि अगदी छोटीशी वाट आहे, या वाटेतूनच जायचं आहे. आणि ते जे गाईड आहेत ते त्याला सांगत आहेत कशा पद्धतीनं पलीकडे यायचं आहे. पहिल्यांदा तर मला वाटलेलं ह्या ज्या रांगा आहेत त्या आम्ही लांबूनच बघून घरी येईन किंवा परत यावं लागेल, परंतु असं नाही आहे. जे इथं राहणारे हे लोक आहेत त्यांना माहिती आहे कसं वरती चढायचं आहे, ते व्यवस्थित आपल्याला वरतीपर्यंत नेतात. आणि माघारी म्हणजे आपल्याला उतरण्यासाठी ही वेगळी वाट आहे, म्हणजे चढण्यासाठीही यांनी वेगळी वाट बनवलेली आहे आणि उतरण्यासाठी वेगळी वाट बनवलेली आहे. अगदी सहजरित्या चढता यावं अशा पद्धतीचे इथं रस्ता बनवलेला आहे आणि उतरतानाही सहजरित्या उतरता यावं अशा पद्धतीचे दुसऱ्या बाजूने वाट बनवलेली आहे. हे सगळे दगड एकमेकावर ते अंतराळी ठेवल्यासारखे आहेत आणि मध्ये जागाही आहेत. अगदी खोलवर एखादी गुहा जशी असते त्या पद्धतीनं इथं खाली दगडांच्या खाली अशी वेगवेगळी ठिकाणं आहेत. अंधार आहे भरपूर असा आणि खोलवर अशी ठिकाणं आहेत, आपल्याला तिथं जाताही येत नाही. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एखादी वस्तू किंवा मोबाईल आपला जर पडला तर तो आपल्याला परत घेता येत नाही, अशा पद्धतीचे हे दगड आहेत आणि दगड हे हलवताही येत नाहीत अजिबात. पहिल्यांदा तर असा प्रश्न पडलेला की एवढ्यावरती आपल्याला जाता येईल का, परंतु नंतर लक्षात आलं की आपण याच मातीमध्ये जन्माला आलेलो आहे, तर हे आपल्यासाठी अशक्य नाहीच आहे. आपण सहजरित्या हे चढू शकतो आणि आपण व्यवस्थित जर त्या गाईडला फॉलो केलं तर ते व्यवस्थित आपल्याला वरतीपर्यंत नेतात. आणि हे जे दगड आहेत, असं वाटतं एखादा जर याच्यातील दगड कोसळला तर, परंतु असं काही होत नाही. कित्येक वर्ष झालं हे दगड असेच आहेत आणि वरतीपर्यंत आपल्याला सहजरित्या जाता येतं. रोजच्या जगण्यातून असं काहीतरी वेगळं करायला भेटलं की आनंद वाटतोच आणि इथं दिसतही आहे चेहऱ्यावरती.
गेले वाटे संपलं तुम्ही.
चढायचं हे अवघडच आहे. तुम्ही रोड बनवलायच बहुतेक,
रोड नाही, काय झालंय तुमच्या
त्यांचं का
म्हणजे तुमच्या
हा
मदत.
एक्सपिरियन्समुळे तुम्हाला ते माहीतच झालं चढायचं उतरायचं.
काय झालं माहिती का? मी जर कस्टमरला म्हणलो तर आपण जाऊ शकत नाही तर ते येतच नाही. आपण कॉन्फिडन्स दिला होता ना, शंभर टक्के येतो.
हा.
लई जवळ नव्हते.
कधी कधी असेही काही वेगळे ॲडव्हेंचर्स करायला हवेत, जेणेकरून आपल्याला त्याचा आनंद होईल. आणि हे अगदीच आपल्या जवळचं ठिकाण आहे. कोल्हापूरमध्ये वीस ते पंचवीस किलोमीटरवरती अंतरावरती आहे शहरापासून आणि तालुका पन्हाळा येतो याचा आणि बांदिवडे असं या गावाचं नाव आहे. फायनली सक्सेसफुली हे सगळे दगड आम्ही चढलेले आहेत आणि तुम्ही पाहतच आहात, कृष्णा आमचा दमलेला आहे चढून आणि अशा पद्धतीनं मांडी घालून बसलेला आहे आणि त्याच्या चेहऱ्यावरही स्माईल आहे. म्हणजे इथंपर्यंत आल्यालाच काहीतरी वेगळा आनंद भेटतो. आणि वरती तुम्ही पाहिलंच आहे, दोन छोटे दगड आहेत आणि त्याच्यावरती एक मोठा दगड आहे, अशा पद्धतीनं ठेवलेला आहे. अगदी खिडकी बनलेली आहे त्याची. आता इथंपर्यंत पोचलेलो आहे तर थोडंसं फोटो सेशन हे झालंच पाहिजे. व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. अशा पद्धतीनं आम्ही इथंपर्यंत फायनली चढलेलो आहे.